सो सर्वांना जोहार. हे जे तुम्ही माझ्या हातात बघताय ह्याला तारपा असं म्हणतात. हे आदिवासींचे पारंपरिक वाद्य आहे. या वाद्याला जेव्हा आपण पूजा करतो त्या पूजामध्ये ह्याला खूप मान आहे. जेव्हा म्हणजे आम्ही काही पूजा करतो, म्हणजे जी आदिवासी पूजा आम्ही ज्या पद्धतीने करतो त्या पूजेमध्ये तारप्याला एक विशेष मान आहे. हे वाद्य आम्ही देवासाठी वाजवतो व जेव्हा दिवाळी किंवा म्हणजे भात लागवड झाल्याच्या नंतर जो कालावधी असतो त्या कालावधीत हा वाजवला जातो आणि त्या कालावधीत ह्याला वाजवून ह्याच्या चाळ्यांच्या ठेक्यावर गोल करून ते नाचत असतात. आणि हे वाद्य जे आहे हे वाद्य पूर्णपणे आपल्या नैसर्गिक गोष्टीपासून बनलं आहे. जसं की फक्त हे मी थोडंसं डेकोरेशनसाठी लावलं आहे, थोडंसं हे म्हणून. तर तुम्ही हे जे वरती बघू शकता हा सुकवलेला दुधी आहे. हा दुधीतल्या आतमधले बिया वगैरे काढून, आतमधला गर काढून जो सुकवलेला बाहेरील भाग आहे तो इथे याच्यावरती लावलेला आहे. आणि हे जे तुम्ही बघतायत हे दोन बांबू आहेत. ह्याला तुम्ही जे नोट्स पाडलेत ह्याला आम्ही चाळे असे म्हणतो. तर ह्याच्यामध्ये विशेष सांगायला गेलं तर हे ह्याच्यामध्ये एक नर आहे व एक मादी आहे. तारपा हे स्त्री पुरुष समानता व ऐक्याचे असं प्रतीक आहे असं आम्ही सांगतो की ह्या जो तारपा जे वाद्य आहे ते एक तर विदाऊट अगर मादी या फिर फक्त नरच असा वाजू शकत नाही, कधीच वाजू शकत नाही. हे दोन्ही सोबत असावे लागतात. हे दोघांना एकमेकाची साथ असते आणि जेव्हा हे दोघं एक सोबत वाजतात तो जेव्हा नाद निर्माण होतो तेव्हा त्या ठेक्यावर नाचण्याची मजाच काहीतरी और असते. स्पायरल स्पायरल करत जे तुम्हाला दिसतंय हे ताडाची कवळ्या पात्या आहेत, त्याला सुकवून आणि परत ओल्या करून त्याला काचे पाडून त्याला असं गोल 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 करून गोल गोल करून एक हॉर्नचा शेप दिलेला आहे. आणि ही रस्सी ही हा जो विशिष्ट आकार आहे तो म्हणजे मेंटेन करण्यासाठी ही रस्सी बांधलेली आहे बस. आणि हे जे सर्व गोष्टी जोडून ठेवायला एक विशेष प्रकारची मधमाशी आम्ही कोती म्हणतो, एकदम भरपूर छोटी मधमाशी असते, त्याचंच पोळा, मधमाशीचा पोळा हवा हवा आहे, नाहीतर आपण दुसऱ्या कोणत्याही मधमाशीचा पोळा आपण इथे नाही लावू शकत. ह्याच्या पाठचं कारण असं आहे की हा जो बीजवॅक्स आहे तो आपण कधीही हलका गरम करून तो आपण कधीही ह्याला काढू शकतो, म्हणजे कोणतीही गोष्ट आपण सर्व्हिस करू शकतो. आणि तारपा हे एक असं वाद्य आहे की ते तुम्हाला प्रॉपर तुम्हाला ट्यून करावं लागतं नेहमी. अगर भरपूर टाइम अगर तुम्ही त्याला बंद ठेवाल तर त्याला प्रॉपर ट्युनिंग करावी लागते. जिव्हाळ्या ह्याच्या आतमध्ये असतात, ते मी आता दाखवू शकत नाही, त्यात सर्व्हिस करावी लागते, त्या बदलावे लागतात.
माझे वय एकदम तरी पण भरपूर.
त्यासाठी त्याला खोलता येणं हे पण.